तिकडे आरक्षणाला विरोध करणा-या राज ठाकरेंवर OBC आंदोलक Laxman Hake यांनी टीका केली. राज ठाकरेंनी अभ्यास करावा असा सल्ला त्यांनी राज ठाकरेंना दिला, तर जरांगेंना मराठा आरक्षणाशी देणं घेणं नसल्याचंही ते म्हणाले. राज ठाकरेंनी आरक्षणासंदर्भातला अभ्यास करावा असा सल्ला आता OBC आंदोलक Laxman Hake यांनी राज ठाकरेंना दिला. दरम्यान लक्ष्मण हाकेंशी या सगळ्या संदर्भात संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी Vishal Sawane यांनी.
अशातच एक विधान राज ठाकरेंनी देखील केलेलं आहे की आरक्षणाची गरज काय आहे maharashtraला, कारण maharashtraमध्ये सर्व मुबलक प्रमाणात आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
खरं तर राजसाहेबांनी आरक्षण का कुणाला कधी दिलं जातं याचा अभ्यास करावा आणि अभ्यास नसेल तर एक ट्युशन लावून घ्यावी, कारण दोन महिन्यावरती निवडणुका आहेत आणि असा जर एखाद्या पक्षाचा प्रमुख जर आरक्षणाबद्दल बेताल वक्तव्य करत असेल, बेजबाबदार वक्तव्य करत असेल, त्याच राजसाहेबांना फुले शाहू आंबेडकरांची मानवतेची विचारधारा समजून घेण्याची आवश्यकता आहे. त्याच राजसाहेबांना प्रबोधनकार ठाकरे तरी कळलेले आहेत का?
जे कायदेशीर लोकशाहीने जो अधिकार दिलेला आहे आपल्याला मतदानाचा असेल किंवा निवडणूक लढवण्याचा, त्या दृष्टीने तुम्ही काय पावलं उचलताय?
जरांगेंना माझं सांगणं आहे, तुम्ही मराठा म्हणून जर निवडणुकीला सामोरं जाणार असाल, मला वाटतं maharashtra अशा परिस्थितीला पहिल्यांदा सामोरं जातोय. जर तुम्ही मराठा म्हणून जर नेत्यांना भेटणार असाल आणि मराठा म्हणून जर मतं मागणार असाल तर मग मराठा राजकारणात नव्हता कधी. मराठा maharashtraच्या राजकारणात, कायद्याच्या सभागृहामध्ये, देशाच्या संसदेमध्ये नव्हता कधी. तुम्हीच कायदे बनवणारे, तुम्हीच कायदे कायद्याची अंमलबजावणी करणारे. त्यामुळे जरांगेंना शुभेच्छा आहेत आमच्या. आणि जरांगेंना याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, तुम्ही असं पुढाऱ्यांना वगैरे पक्षाच्या प्रमुखांना भेटण्यापेक्षा तुम्ही देशाच्या राष्ट्रपतींना भेटलं पाहिजे, तुम्ही देशाच्या पंतप्रधानांना भेटलं पाहिजे, कारण तुम्ही एवढे मोठे आहात. तुम्ही साठ टक्के लोकसंख्या सांगता, कधीतरी मोजा, कधीतरी माहितीचा आधार घ्या, कधी थोडंसं नॉलेज वाढवा, थोडासा अभ्यास वाढवा. जरांगे हे मराठा समाजाच्या तरुणांचे तारणहार नाहीत, तर जरांगे हे मराठा समाजाच्या तरुणांचे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ ठरलेले आहेत.
धन्यवाद झी चोवीस तासची बातचीत केल्याबद्दल आणि आपली भूमिका प्रखरपणे मांडल्याबद्दल. कॅमेरा पर्सन प्रकाश सह विशाल सवने, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.